आमच्या दौंड उपविभागामध्ये 3 पोलीस स्टेशन्स येतात. एक आहे दौंड, दुसरं यवत आणि तिसरं उरुळी कांचन. जो आता येणारा गणेश उत्सव आहे तो शांततेत निर्विघ्नपणे पार पडावा या दृष्टीनं आम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे. त्याची एक प्राथमिक हे म्हणून तिन्ही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळं आहेत त्यांची बैठक घेतलेली आहे. मंडळांनी काय दक्षता घ्यायची आहे याच्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः मंडपाची उभारणी, मूर्तीची सुरक्षा, जे देखावे तयार करणार आहेत ते कुठलं धार्मिक तेढ निर्माण करणारे देखावे नसावेत. मिरवणुकीच्या बाबतीत ध्वनी प्रदूषणाची काय मर्यादा आहे, लेसर लाईटचा वापर करू नये, अशा वेगवेगळ्या आम्ही सूचना मंडळांना केलेल्या आहेत. यानंतरसुद्धा आम्ही जसा जसा गणेश उत्सव पुढं पुढं जाईल, मिरवणुकीच्या अगोदर ज्या ज्या गावामध्ये मोठ्या मिरवणुका आहेत तर त्या ठिकाणी वेगळी तिथल्या स्थानिक कार्यकर्त्याची बैठक घेऊन हा या गणेश उत्सवामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेणार आहोत. माझं सर्व सार्वजनिक गणेश मंडळांना आवाहन आहे की आम्ही ज्या सूचना वेळोवेळी त्यांना देत आहोत त्याचं त्यांनी पालन करावं. गणेश उत्सव आनंदात साजरा करत असताना इतर लोकांना कुणालाही त्रास होणार नाही, कोणाची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी. आपसापसात कुणी वाद तंटे करू नये, धार्मिक तेढ निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये आणि हा गणेशोत्सव शांततेत पार पाडावा असं आमच्या दौंड उपविभागातील सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेश मंडळांना आमच्या पोलिसातर्फे आवाहन आहे. दौंड उपविभागातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत जे गणेश उत्सव मंडळे आहेत त्या सर्व मंडळातील कार्यकर्त्यांना असं आवाहन आहे की सर्वांनी कायदा नियम यांचं पालन करावं आणि आपल्या उपविभागातील कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घ्यावी.